Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आज आपण ब्लाऊज कटिंग केलेली आहे कालच, तर आज आपण शिवणार आहोत. तर पाठीमागलचा आपण गळा पहिल्यांदा घेतलेला आहे हातामध्ये शिवायला पाठीमागलची बाजू. तर मी तुम्हाला दाखवते ते पहा. हे पहा, मस्तपैकी असा आपण पाठीमागलच्या गळ्याची बाजू शिवून घेतलेली आहे. आणि हे पहा, आपल्याला पलटी मारण्यासाठी ह्या ठिकाणी जे शिलाई मारून घेतली त्या ठिकाणी आपल्याला अशी कट देऊन घ्यायची आहे थोड्या थोड्या अंतरावर, कारण की आपल्याला व्यवस्थित गळा फिनिशिंगमध्ये आला पाहिजे म्हणून. आणि नवीन शिकणाऱ्यासाठी हे पहा, मी तुमच्या लक्षात यावं म्हणूनच अशा ह्या आपल्या पिना लावून घेतलेल्या आहेत. हे अस्तर आणि आपल्या साडीचा पीस हललं नाही पाहिजे म्हणून तुम्हाला हे मला व्हिडिओ दाखवायचा होता. त्याकरिता मी जे कोणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी हे पहा की अस्तर आणि आपलं जे पीस आहे साडीचं त्याला अशा पिना लावून घ्यायच्या. जसा तुम्ही गळा कापला कट केलेला आहे तशा पद्धतीमध्ये स्टिचिंग करण्यात येईल व्यवस्थित मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही गळा किती मस्त, हे गळा गोलच आहे, किती छानपैकी आलेला आहे. चला तर मग आता आपण ह्या गळ्याला पलटी देऊन घेऊ, कारण की ह्याला शिवून मस्तपैकी याला थोड्या थोड्या अंतरावर आपण कट देऊन घेतलेले आहेत. गळा मस्तपैकी गोल करकरीत आला पाहिजे म्हणून. चला मग आता आपण याला पलटी देऊन घेऊ. हे पहा, जे आहे आपण पिना लावून घेतलेले आहेत, पिट्या काढून घेत आहे. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कोणी पण सांगत नाही, हलणार नाही म्हणून व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या. आणि आपल्या गळ्याच्या भोवती गळा पलटी देण्यासाठी मस्तपैकी गळा करकरीत जसं तुम्ही व्यवस्थित कट केलेला आहे तशा आकाराचा येण्यासाठी असा कट द्यावा म्हणून कोणी पण तुम्हाला सांगत नाही, पण मी अशा तुम्हाला टिप्स सांगत आहे. हे पहा, असा मस्तपैकी पलटी देऊन घ्यायचा गळा. हे पहा, जे कोणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
कारण अशा गोष्टी क्लासमध्ये सुद्धा सांगितल्या जात नाहीत, कारण की अशा पिना लावल्या पाहिजे, आपण गळा असा पलटी दिला पाहिजे, छोट्या छोट्या अशा टिप्स, कारण त्यांच्याकडे वेळ नसतो, ते आपल्याला 1-2 तासामध्ये काय काय सांगणार आहेत. त्यासाठीच मी ही सर्वांसाठी ही व्हिडिओ तयार केलेला आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला असेच सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. हे पहा, मी तुमच्यासाठीच हे व्हिडिओ बनवत आहे, एकदम स्लो सांगत आहे तुम्हाला समजेल म्हणून. कारण की तुम्हाला पण कळलं पाहिजे का आपल्या म्हणजे गळ्याची फिनिशिंग कुठं म्हणजे बिघडते कुठं नाही, काय काय चुका होतात तुमच्या, म्हणूनच मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि क्लासमध्ये काय हे अशा वस्तू आपल्याला सांगितल्या, टिप्स सांगितल्या जात नाही. कुणाकुणाचा क्लासमध्ये कुणाचा महिनेवारी राहतो किंवा कुणाचा 6 महिन्याचा कोर्स राहतो. आपल्याला 1-2 तासामध्ये अशा छोट्या छोट्या टिप्स त्यांना सांगणं इम्पॉसिबल गोष्टी राहतात. त्याकरिताच मी तुम्हाला हे व्हिडिओ तयार करून दाखवत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. सर्वांनाच ही फायदेशीर ठरणारा व्हिडिओ आहे. पहा किती मस्त सुंदर असा करकरीत आपला गोल गळा तयार झालेला आहे. आणि आता हे आपली साईडची अस्तरची बाजू शिवून घ्यायची आणि शिल्लक जे कपडा राहिलेला आहे ते कट करून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण ही साईडची बाजू शिवून घेऊ आणि मग शिल्लकचा कपडा कट करून तुम्हाला मी दाखवते. हे पहा, मी पूर्ण बाजू शिवून घेतलेली आहे आणि साईडचा जे आपला साडीचा कपडा आहे, ते आपल्याला व्यवस्थित कट करायचा आहे. मी ही कपडा शिल्लकचाच ठेवलेला आहे, कारण की मला हे व्हिडिओ तयार करून तुम्हाला दाखवायचा होता म्हणून. पण एवढा कपडा ठेवायची काही गरज नाही. मी हे शिल्लकचा एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे, तुम्हाला मला हे दाखवायचं होतं की असं हे कट करायचं आहे म्हणून. कारण की दुसऱ्याचे जरी नाही ब्लाऊज शिवलात, जे कोणी नवीन शिकतं त्यासाठी स्वतःचे जरी आपापले शिवलात तरी पण बस झाले, कारण की शिलाई खूप महाग आहे. तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे, मी पण घेते. पण आपापल्या तर ब्लाऊज जमलेच पाहिजे, त्याकरिताच मी तुम्हाला हे असे छोटे छोटे टिप्स सांगत आहे. तुम्हाला हे माझे आवडत असतील व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि मला व्हिडिओ कोण्यानुसार म्हणजे कोणचे बनवायचे कोणचे नाही ते पण सांगत जा मला, मी त्याच्यानुसार व्हिडिओ तयार करीन तुमच्या सांगण्यानुसार. आपल्याला प्रत्येक काम जमलं पाहिजे, विणकाम शिवणकाम, कारण की आपल्या अंगात कला असलीच पाहिजे. हे पहा किती मस्तपैकी आपलं ही पाठीमागलची बाजू तयार झालेली आहे. आता राहिलेले आहेत फक्त पाठीमागलचे टक्स घ्यायचे. आणि नवीन असाल तुम्हाला हे आजचा व्हिडिओ आपला गळ्याचा कसा वाटला पहा, किती सुंदर करकरीत गळा आहे. ह्या गळ्याला काहीसुद्धा करायची गरज नाही, पहा किती सुंदर आहे. तर मी लेस वगैरे सर्व काही लावणार आहे, पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर पण दाखवीलच. पण आता हे पाठीमागलची बाजू तयार झालेली आहे आपली. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशीच तुम्हाला नवनवीन आपले ब्लॉग पाहायला भेटतील. आणि तुम्हाला कसे वाटतात कसे नाही व्हिडिओ ते पण सांगत जा मला. चला तर मग बाय, भेटूत अशाच एखादी ब्लॉगमध्ये उद्याच्याला. चला बाय. हे पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर पण मी दाखवेल तुम्हाला.